आता मी रुद्राला वडी, गुलाबजामुन.
आज पण मी सकाळी 6 वाजता.
आधी दीदी त्या जेवते. पण कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आता माझ्यासोबत आहे रुद्र. रुद्र कसं आहे? तो आलाय सुट्टीसाठी, मग त्याला किल्ला दाखवायला आणलाय, पण लाईट नाही म्हणून त्याला एवढं दिसत नाही, पण दाखवते. कसं आहे? आलोय आदितीकडे. कशी आहे आदिती? सुट्टी एन्जॉय करतेस ना? खूपच करते. आणि हा पण बसलाय बघा. कसं आहेस? दिवाळी कशी गेली? कोपरीला फटाके आणायला गेलेलास, सांगितली स्टोरी. किती वाजता गेलेलास? आलास किती वाजता? सोन्याचे फटाके आणायला गेलेलास? भारी आहे त्याची डेंजर. आपण पण जाऊ नेक्स्ट इयर त्याच्यासोबत, आपल्याला पण दिसेल कसे फटाके घेतात. चला जा. आता मी रुद्राला घेऊन मंदिरात आले. चला. आता आलोय काकींकडे. आदिती दीदीला पण भेटू. आदिती दीदी कशी आहे? मस्त आहे. तू कशी आहे? मी पण मस्त आहे. काकी आहेत, काकी तर बघा दमलेल्याच असतात कधी पण. बघा आता पण दमलेल्याच आहे, आता जरा बरं आहेत तरी. बोलली मम्मी आलेल्या त्या दिवशी पण आलेल्या, पण मम्मी नव्हती. फोन बघतोय कसा जास्त फोन.
1 hour later.
मी तयारी केली आणि आता आम्ही चाललोय काकाकडे, पूजा आहे तर तिथेच चाललोय. चला. आणि आपण काकाकडे चला सगळ्यांना भेटू. पहिले तर काकांनाच भेटू, कारण का काका खूपच एक्सायटेड आहेत.
जास्त बडबड करताय.
काका कसे? तसे काका आले असतील पूजेला तरी. काका कसे आहेत?
हा, छान छान छान.
आता शांत झाले, व्हिडिओ चालू झाला तर मगाचपासून तर खूपच.
लाईक अँड सबस्क्राईब अँड
यशिकाचा अभ्यास सुरू आहे. काय पेपर आहे का? प्रॅक्टिकल. अरे बापरे, कर कर. कशी आहेस? पेपर आहे मग कशीच असशील, समजूच शकते तुझं. आजी पण येते, काकी नाही भेटू. काकी कशा आहेत?
मस्त.
दमलेल्या दिसताय जरा.
हो ना ग, काम करून करून.
दिवाळीचा थकवा
नाही नाही, पूजेचा पण टकलो आहे ना.
दिसतंय ते.
दिवाळी.
आजी इथे बसले. आजी कशी आहे?
आजी मस्त आहे.
अर्धा टका प्रसाद घे, पकड. तो दुसरा पाहिजे.
मेथीचा आहे हा, मेथीचा.
नको नको.
हा पाहिजे, चांगला आहे.
ती माझ्या हातात दिली.
काय रव्याला लाडू आहे.
हे यशिकाचे फ्रेंड्स आले
हा ना.
तिला वाटलं मेथीचा लाडू आहे ती पण.
गोड आहे.
म्हणून दिला
डेअरीची पण ऍड करायची आपण. का चालू आहे का व्हिडिओ? तुझं चालू आहे जागृत डेअरी. ठीक आहे. आता दाखव.
ती गोड खात नाही एवढं.
बसलो आहोत, काय काय जेवायला दाखव.
हिचे पप्पा
पुरी, बटाट्याची भाजी, मिक्स पनीर आहे, डाळ भात, अळूवडी, गुलाबजामुन.
आणि हिचे फ्रेंड.
या जेवायला तुम्ही पण.
रायता घेऊन येते.
हा हा हा.
रायता घेऊन येते.
<laughs> आजी, आजी तू नाही जेवत?
सगळं खायचं आहे ते त्याच्यातलं. हा, आम्ही उशिरा नंतर जेवण सावकाश.
जेवत नाही? अभ्यास चालू आहे जोरात. ती शांतच आहे.
बस दे. खाली भात दे.
बस बस.
बस खाली. गरम गरम होत आहे. बस खाली.
पण दादा, हा, तुम्ही बरोबर हातात गेला.
हा, सगळं बस.
अरे मग सगळं जेवण मीच करतो, डाळ भात भाजी.
सगळं जेवण तुम्हीच करता?
आज पण मी सकाळी 6 वाजता उठलो,
चल झूठा.
कपडे धुतले, भांडी घासली, बाहेरचं सगळं पुसून काढलं, बाहेरचं सगळं पुसून काढलं आणि मग पूजा केली.
आता नाही दिसत मला व्हिडिओ, बंद झाले ना तर बरोबर दिसेल असं.
म्हणून पूजा करायला वेळ लागला.
सध्या त्यांचं कुकिंगचं बंद आहे, पण ते खूप छान कुक करतात.
नाही ना, मला दिसत दिसाच येते तसला मी बोलायचो.
आज पण मी अळूवडी बनवली, डाळ भात बनवला, पुऱ्या केल्या, मटन पनीर केलं, पापड केले.
हो, खूप छान छान बनवलेलं, खूप छान केलेलं जेवण तुम्ही.
पापड नाही भेटला मला. पापड कुठे गेले पप्पांनी माहित नाही.
पापड ते मनीषाने खाऊन टाकले.
आता बंद झाले, नवीन नवीन फोन झाले घेतले ना म्हणून. एखाद्या फुल नाही ना तुम्ही. आम्हाला पण म्हटलं देवाला ती सुकली तरी चालतील मला, पण मला झाडावर भरलेली फुलं दे.
मग तंगडी, पाया, कबाब.
हे चिकन नाही का मटन झालं मी आणतच नाही
ते 31 तारखेपर्यंत, सॉरी, एक परत येणार तू 1 तारखेला, 1 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत मी मटणाचे वेगवेगळे आयटम खाणार, 10 प्रकारचे.
लगेच येणार आहे का? राहणार नाही तिकडे मी.
तेव्हा बायको माझी घरात नाही.
बाप रे.
धडपड
जा बघ.
Bye
नको अजिबात. Bye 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 bye.
bye, all the best.
ते बाबा खाऊ.
मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
खाऊ घेऊन झाली मग आपल्याला तुझी.
त्यांच्या गप्पा चालू आहेत.
तुला काय हात ती कॉलेजमध्ये मैत्रीण बाजूला राहते ना, तिला फोन करून बोलते, ती पण येईल माझी आई पण दोघं चालूच राहायचं युट्यूब पण बघा.
तो पण ह्यांच्या आता इथे दारातच गप्पा सुरू झाल्यात आणि काका तर हकलवतात. काका असं बोलत असेल कधी जातील हे लोक. निघता परत बसल्यावर काका त्यांच्या रेसिपीज दाखवतात आम्हाला. त्यांच्या बाहेर गप्पा चालूच आहेत अजून पण. ही पण बसून घेतलंय, यशिका पण बसले जरा रिलॅक्स, दमले अभ्यास. थांब, काका एक रेसिपी दाखवतायत.
बर.
Bye bye.
हे तुम्ही कुठून विकत आणलात? किती किलो रुपये किलो?
निघालोय आम्ही. तर निघालो आणि आता परत मी मगाशीच बोललेली आदिती दीदीला का आम्ही येऊच, मम्मी तुला भेटायला येईल. आदिती दीदी त्या जेवते, पण काकींचं जेवण जात नाही म्हणून त्या काय करतात दाखवा. काकी, वाजलेत 11:30 वाजत आणि काकी बघ काय खातायत. काकी तर जेवण नाही जात, जेवण म्हणूनच बारीक झालं. आलो आहोत घरी. अशी ती पूजा, पूजेलाच जातो तेव्हा जरा गप्पा वगैरे होतात, आमची मस्ती वगैरे. तुम्हाला असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.